जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, खूप म्हणजे खूप अडचणी, खूप टेन्शन आणि त्याच्यासमोरनं जायला लागतं, इतकं त्रास म्हणतात ना खूप. कारण की माझ्या भावा म्हणजे कसं आहे, बहिणीसंग तर वाद थोडा चालूच आहे. आणि आता भावाचं लग्न वगैरे करायचं आहे, बरोबर. कारण की त्याचं पण वय झालेलं आहे, त्याचं पण लग्नाचं आहे टाईम आणि परत छोटी बहीण पण आहे लग्नाची, तर त्यांचं पण लग्न वगैरे आता करायचा विचार चाललेला आहे. पण आता मम्मीचं म्हणणं कसं आहे की तिकडलं रूम वगैरे म्हणजे छोटे आहेत सगळं, असं पुरणार नाही, व्यवस्थित नाही होणार म्हणून. तर ठीक आहे, म्हणजे त्यांना मला बोलता येत नाही आहे की तू जा वगैरे म्हणून, नको राहू. तर मी सांगितलं ते, म्हणजे मी बोलले जेव्हा त्याचं लग्न करणार तुम्ही तेव्हा मी नाही राहणार इथं. जेव्हा म्हणजे लग्न आपल्या लग्न झाल्यावर लग्नामध्ये तर मला राहावंच लागेल ना. लग्न झालं की मी जाईल, मला काय माझं सामान वगैरे इथं काही नाही आहे, ठीक आहे. माझं जे आहे ते सगळं गावाकडं आहे, माझं इथं काही नाही आहे. जेव्हा लग्न तयार होईल, म्हणजे जेव्हा लग्न आहे तेव्हा मी लग्न वगैरे झालं की मी जाईल म्हणलं. माझं काही इथं तेव्हा सामान आहे का काय, काही नाही आहे. जे जे आहे ते सगळं माझं सासरी आहे. फक्त येताना मी कपडे आणले होते, बाकी माझं सगळं सासरी आहे, मी काहीही आणलेलं नाही आहे. तर मी बोलले मम्मीला की तू बा लग्न कर त्याचं, दवा करायचं तेव्हा मला काय म्हणजे नाही का, वय झालेलं लग्न कर ना, का तर पप्पाचं दुखतं वगैरे, मम्मीचं दुखतं, तर आपलं मुलाचं लग्न, माझा भाऊ 27 वर्षाचा आहे, मग लग्नाचं वय आहे तर ठीक आहे, त्याला काय प्रॉब्लेम आहे, कर म्हणलं. म्हणजे त्यांना कसं असतं माणसांना बहीण भावांनो, कोणती गोष्ट माणसाला बोलून दाखवायची नसते. आता ते मम्मीला मला बोलता येत नाही की ताई तू रूम खाली कर, राहू नको आता, जा तिकडं, का तर बाबा मुलाचं लग्न करायचं आहे, तो राहणार कुठं काय कुठं ना, असं नाही बोलू शकत. तर समजलं मला, मी तिला मम्मीला बोलले की सकाळी विषय झाला होता सकाळी, का तर मी उठले 9 वाजता काम वगैरे करायला, तर मम्मी पप्पा बोलत होते. तर तेव्हा मम्मी मला बोलली की असं असं बघू चाललं आहे विचार. म्हणजे काय झालं काय लगेचच मला माहीत नाही त्यांचं तिकडं काय विषय चालला होता काय नाही. मला सवय आहे की एक राऊंड तर तिकडं मारून मम्मीकडे यायचं, मुलगा असतो तिकडं झोपलेला त्यांच्याकडं, म्हणून मी जाऊन बघून येते की मुलाला. तर मम्मी पप्पांचं सकाळी बोलणं चाललं होतं की बघू आपण मुलगी इकडं तिकडं असं म्हणजे लवकर उरकून टाकू नाही का, बघितलं की लगेच आपण असलं चांगले पाहुणे येते सगळे ते लगेच करून टाकू, म्हणून असा विषय चालला होता. मी म्हणलं ठीक, मी गेले तिकडं सहज मुलाला बघायला. तर मम्मीचं आणि पप्पाचं बोलून झालं होतं. तर म्हटलं का गं काय झालं, म्हणजे आपण माणूस म्हणतो ना बोलतं ते बोलत असतात, कुणीही बोला ना, आपलं पॉईंट काय असतं कुणीही बसू.
मम्मी पप्पाच नाही, कोणी असो, मित्र मैत्रिणी वगैरे कोणी असो, ते बोलायला तर आपण काय म्हणतो, का गं काय झालं, काय म्हणजे का गं काय झालं, काय चाललं आहे म्हणलं आपण बोलतो. त्यातलं मी बोलले तर मग म्हणते काय नाही, आता बघू भावाचं नाही का म्हणजे माझ्या भावाचं नाव रोशन आहे, त्याचं लग्न करायचा विषय चालू, बघू आपण पोरगी कुठं भेटली चांगली आपली गरिबाची तर करून देऊ, हा विषय मला ते बोलले. म्हटलं कर ना मग चांगले. मग म्हणते बघू ना तेच मग तर राहायला घरदार पाहिजे हे ते ना. तर मग मला समजलं की हे बाबा मला बोलतात ते, पण ते मला बोलून दाखवत नाही आहे. तर मम्मीला बोलले मी की बघ म्हणलं तू, मी डायरेक्ट तिला, ती मला तशी बोलली राहायला घर वगैरे नाही येते, मग मला कळालं. मी तिला बोलले की नाही का बाबा की तू लग्न त्याचं बघ, लग्न तर त्याचं लग्न तर जमवून दे ना, नाही का सगळं व्यवस्थित, लग्न झाल्यावर मी जाईल म्हणलं, तिथं राहील माझ्या इथं, बरोबर आहे का नाही? मी काय म्हणलं, लग्न झाल्यावर तो माझ्या इथं राहील, त्याचं लग्न तर जमवून दे म्हणलं, मग त्याला काय राहायला, असे बोलले. तर ती बोलली मला मम्मी की हा ताई बरोबर बोलले तू, म्हणजे तिचं म्हणणं कसं की म्हणजे मी म्हणलं ना की तू रूम वगैरे बघ, म्हणजे नाही का माझ्या इथं राहील. तर तिला पण तिच्या मनाला तसं पटलं. आता तिला ते मला बोलता येत नव्हतं, तर मी ओळखलं माझे म्हणजे तिच्या बोलण्यावरनं मी ओळखलं. तर मी म्हणलं ठीक आहे, मी तर राहील म्हणलं मम्मी, त्याला काय म्हणलं, मी जर लग्न झालं तर मी जाणारच आहे म्हणलं ना, मी कुठं तर मी तर थोडी राहणार आहे इथं. तिला समजलं. तर ती म्हणली हा बरोबर बोलते तू असं तसं. मी म्हणलं ठीक आहे, काय त्याला प्रॉब्लेम नाही, कशाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला वाटेल तसं ते बोलणार का, तर आपला संबंध नाही आहे, आपला अधिकार नाही आहे, आपलं जिथं दिलेलं आहे तिथं आपल्याला राहणं भाग आहे, बरोबर आहे का नाही बहीण भावांनो? लग्न करून आईबापा कशासाठी देतात मुलीला, सासरी माहेर राहायसाठी देतात का? आणि मेन गोष्ट म्हणजे माझ्या मुलांचा प्रॉब्लेम होता, माझे मुलं लहान लहान होते, तीन तीन जुळे हे ते अडचणी होत्या. गावाकडे एवढी कोणती सोयीसुविधा नाही आहे, हॉस्पिटल वगैरे एवढं नाही चांगले की तर लहान मुलांना माझ्या म्हणजे इलाज होईल असं कोणत्याही गोष्टीचं दुखलं खुपलं तर. आणि डॉक्टरसुद्धा म्हणलेले की गावाकडं वगैरे राहू नका, मी प्रेग्नेंट असतानाच मला म्हणलेले गावाकडं राहू नका, तर त्याला पाणी वगैरे सूट नाही आहे, मला सूट नव्हतं होत. तर मी तेव्हा तिथं आलेली आहे. तर ते नंतर म्हणले गावाकडं तर जाऊच नका तुम्ही, 3, 4, 5 वर्ष तर जाऊच नका गावाकडं. मला डॉक्टर डायरेक्ट स्वतः म्हणलेले, मॅडम डॉक्टर जे डिलिव्हरी केले ते मला म्हणले 5 वर्ष तर तुम्ही गावाकडं मुलांना घेऊन जाऊच नका, हा शब्द त्यांनी वापरलेला मॅडमने. तर मी बोलले मी माझ्या म्हणजे मम्मीला की आता झालं माझे मुलं म्हणलं मोठे, आता 5-6 वर्षाचे झाले म्हणलं, लागलं 6 वर्ष, आता काय त्रास नाही म्हणलं, मी जाऊ शकते. तर मग म्हणली हा बघू ना, पहिले पोरगी तर बघून दे म्हणलं, सगळं जमून येते ते म्हणले, म्हणून तर बघू. म्हणजे मग मला पण समजलं, तिला पण म्हणजे मी तिला बरं झालं बोलले का, तर तिला पण ती मला बोलच्याऐवजी मीच तिला बोलून मोकळे झाले, तिला म्हणजे बोलायचा चान्सच नाही पडला. म्हणजे तिला पण वाटलं असतं की मला वाईट वाटन, की मुलीला कसं बाहेर पाठवू, कसं हाकलू हे ते. म्हणून माझं मला कळालं, जेव्हा माझ्या भावाचं लग्न होईल तर ठरण, जेव्हा लग्न म्हणलं पाहुणे 4 दिवस राहतात, इतके दिवस राहिले मी, पाहुणे 4 दिवस राहतात, तसं मी अजून लग्न झाले की 2-4 दिवस राहील, नंतर माझं मी जाईल, बरोबर. काही प्रॉब्लेम नाही. माझ्या मुलांची शाळा वगैरे सगळं मी तिकडं करेल, काही नाही प्रॉब्लेम. सगळीकडं शाळा शिक्षण, मी म्हणलं ना व्हिडिओमध्ये पण म्हटलं, शिकणं गरजेचं असतं. बरं ती शाळा भलं ती मराठी मीडियम असो किंवा इंग्लिश मीडियम असो, शिक्षण हे महत्त्वाचं असतं, बाकीचं काही नाही. ठीक आहे. काय पहिले लोक सगळे इंग्लिश मिडियमच होते शाळा शिकायला का काय होते, नाही, मराठी होते तरी किती हुशार होते. तसं माझ्या मुलांचं डोकं चांगलं असेल, त्यांनी चांगला अभ्यास वगैरे केला तर ते मराठीमध्ये सुद्धा चांगलं शिकतील. काही प्रॉब्लेम नाही. फक्त एवढंच आहे की माझ्या नवऱ्याला काम लागणं तिकडं जरा कठीण आहे. का तर कसं गावाकडं उस्मानाबादमध्ये शेतात आणि बिगारी कामशिवाय हे जास्त कामच नाही आहे. आहे काम पण पगार खूप मोजका, 5-6 हजार, 10,000, आणि 10,000 असला त्याच्यावर सुट्टी पण नाही कधी, आणि टायमिंग पण सेट नाही, काय नाही. गावाकडचं भाव तिथं जरा वेगळंच आहे. माझे मिस्टर होते पहिले बँकेमध्ये, HDFC बँकेमध्ये कामाला, पण माझा प्रॉब्लेम असल्यामुळे मी त्यांना इकडे घेऊन आले. तर ते काम आहे आता काय म्हणतात ना त्याला, त्याच्यावर तेल पाणी हे झालं सगळं उलटं, तर जाऊन दे, झालं गेलं. पण आता बघन कुठे लागलं तर चांगलं काम लागेल. माझं देवाच्या आशीर्वादाने माझं यूट्यूबचं पण आहे, ते पण माझं यूट्यूबचं माझ्या मुलांसाठी भागन, ते पण कुठं काम करतील 10,000पर्यंत, 10-12 म्हणा. माझं पण यूट्यूबचं चालेल चांगलं देवाच्या आशीर्वादाने, काही प्रॉब्लेम नाही, काय नाही. पण माझं म्हणणं कसं आहे की ज्या माझ्या घरच्यांना मला काय बोलायचं असेल तर डायरेक्ट बोलायचं. मी घरच्यांना निरोप देते हा मोबाईलद्वारे की एक व्हिडिओद्वारे की तुम्ही डायरेक्ट मला बोला, मला राग नाही येणार कसला. पण तुम्ही आहे ना असं आडव्यात बोलले म्हणजे आडव्यात बोलले म्हणजे कसं, भावाचं लग्न करायचं आहे असं तसं राहायला जागा नाही, मग ते नाही ना चांगलं वाटत. मला डायरेक्ट बोलायचं. तिचं म्हणणं, मम्मीचं म्हणणं कसं की मला वाईट वाटेल, तिचं बरोबर आहे, ती आई आहे, तिला म्हणजे वाटलं की बाबा मुलीला वाईट वाटेल म्हणून ती त्या उद्देशाने वेगळं बोलली, पण तशाशी काय नाही आहे. मला समजलं म्हणून तर मी तिला डायरेक्ट लगेचच मम्मीला बोलले की मम्मी हा आहे म्हणून तर हे ते, म्हणून म्हणले ठीक आहे काय नाही. तर बघा व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा, आणि कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगत जा. भेटू नंतर.